पाठीमागचं बॅकग्राऊंड फार मस्त आहे.
स्टाईल ने रॉयल पर्सनल.
हाय, नमस्कार. तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि उद्या बाप्पा घरी येणार आहेत, तर त्याची तयारी, Decoration करायला आम्हाला जायचं आहे आमच्या मोठ्या घरी. तर आता वाजले 10:30 आणि आम्ही तिथे जाऊ, Decoration करू आणि काय तयारी करतो ते आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. तर मी आले आहे आमच्या मोठ्या घरी आणि इथे सोनल, नीतल, आरुष आणि माझे मोठे दीर होते. माझे मोठे दीर दरवर्षी खूप छान आणि वेगळं Decoration करतात आणि आम्ही सगळे मिळून त्यांना मदत करतो.
येईनाच तुमचं ते हिप्नोटाईज वाला थिंग.
कुठे?
आता आलं. पाठीमागचं बॅकग्राऊंड फार मस्त आलंय.
आरुषची फेवरेट काकी कोण?
दिव्या काकी.
खरं तर सोना आणि आरुषमुळे टाईम कसा जात होता ते समजतच नव्हतं. ते दोघं सगळ्यात महत्त्वाचं काम करत होते, ते म्हणजे सगळ्यांना हसवण्याचं. आणि हा गणपती आरुषने स्वतः बनवलेला आहे. आता त्याचं थोडं काम राहिलं होतं, ते तो पूर्ण करत होता. पण त्याच्यासोबतच दंगा मस्ती, सगळ्यांची चेष्टा करणं, सगळ्यांना हसवणं, तेही दोघं मिळून खूप छान करत होते.
हे बघा खड्डा. खूपच असं चांगलं. हे बघा. फ्लेक्सिबल. आणि असं
आणि ते पॅन वर पण खाली जाते.
व्हिडिओ सुरू केला नाही आरुष.
बाप.
રોયલ સ્ટાઇલ ને રોયલ પર્સનાલિટી, વટથી જોને રોણો જીવે છે જિંદગી.
आता सकाळचे 6 वाजले आहेत आणि आमचं Decoration आता पूर्ण झालं. आम्ही पूर्ण रात्र जागून Decoration पूर्ण केलं. खरं तर सगळेच आता कंटाळलेत आणि आमच्या घरचे गणपती गौरी दोघे पण खूप दंगा मस्ती करून आत्ता झोपलेत. आणि तुम्हाला आमचं Decoration कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि ते बाप्पांच्या नैवेद्याची पण तयारी सुरू होती. माझ्या सासूबाई आणि माझ्या मोठ्या जाऊबाई दोघी मिळून पुरणपोळी बनवत होत्या आणि एका बाजूला मी मोदकासाठी लागणारं सारण त्याची तयारी करून ठेवत होते. हा 6:30 झालेले आहेत आणि आता आम्ही पण घरी जातोय. घरी जाऊ, तयार होऊ आणि मग पुन्हा येऊ, कारण आज बाप्पांना आणण्यासाठी जायचं आहे.
पप्पा, गटारचं सगळं चिखल व्हायला.
एवढी करायला का?
व्हिडिओ.
ऐका की गटारचं सगळं चिखल फाट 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 त्याला.
बंद केलं.
बाप्पांच्या आगमनाची सगळी तयारी झालेली आहे. मी इथे दुर्वा नीट करून ठेवते आणि हे झालं की आम्ही लगेच बाप्पांना आणण्यासाठी जाऊ. दादा, हाय.
अरे तू हात सोड.
आले ना
घेऊ काय असं?
या या उभं पाहिजे.
ए, धर धर.
बस आता.
बस बस बस.
कानात
कोपऱ्यात या कोपऱ्यात सगळीकडे घाल.
ऋतू, बस आता, बस.
आणि पाठ थोडं जरा पुढे ओढ. पाठ जरा पुढे ओढ आणि सेंटर हातात धरून. या कोपऱ्यात ओढ.
ऋतू,
तिकडे ओढ.
तुमचे गणपती खेळायला तिकडे ते.
बाप्पांना आम्ही घरी घेऊन आलो, त्यांची छान अशी आरती करून घेतली. आणि हा आवाज ऐकत आहात ना तुम्ही, हा आवाज आहे आरुष आणि ऋतुराज यांचा. बाप्पा घरी येणार त्यामुळे दोघांची एनर्जी नेक्स्ट लेवल होती आणि आरुषची तर विचारूच नका.
बस बस बस.
ए दिनू, हे
तुझा ठेव.
काय पाहिजे?
हे वाजवलं ना लगेच? लगेच वाजवलं?
पाणी करायचं मला.
बाकीचा स्वयंपाक झाला होता, आता फक्त मोदक राहिले होते, ते बनवायला सुरू होते. सगळी लहान मुले पण फटाके वाजवायला गेली होती आणि ते गणेश पूजा पण सुरू झाली.
बोलायला आता जरा 2 दिवस झाले.
ते जरा ते. घे की मोठे माझा.
बाप्पांची आरती करून मी हा ब्लॉग संपवते. तुम्हाला आमच्या घरचा गणपती कसा वाटला मला नक्की सांगा आणि हा ब्लॉग पण कसा वाटला ते पण सांगा आणि आवडला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.